रायगडमध्ये एक संतापजनक घटना घडली. एका 80 वर्षाच्या वृद्धाने 3 वर्षाच्या मुलीवर अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले असून त्याची चौकशी सुरू आहे. मात्र या घटनेमुळे रायगड शहरात खळबळ उडाली आहे. लोकांनी संताप व्यक्त करत आरोपीला कठोर शिक्षा देण्याची मागणी देखील केली आहे. मिळालेल्या माहितीवरून माणगाव तालुक्यातील गोरेगावमध्ये राहणाऱ्या आरोपी हमजा आसिन दाभिळकर याने अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याचे समोर आले आहे. संदेरी गावात राहणारा हमजा आसिन दाभोळकर याचे किराणा मालाचे दुकान आहे. या दुकानात गेलेल्या 3 वर्षाच्या मुलीला गोड बोलून चॉकलेट देण्याचे आमिष दाखवले आणि तिच्यासोबत गैरवर्तन केले. भेदरलेल्या मुलीने घरी येऊन हा संपूर्ण प्रकार वडिलांना सांगितला. यानंतर तिच्या पालकांनी गोरेगाव पोलीस स्टेशन गाठले आणि संपूर्ण प्रकार सांगितला. पोलिसांनी तात्काळ आरोपीला ताब्यात घेतले. अल्पवयीन मुलीची मेडिकल चाचणी करण्यात आली. मेडिकल रिपोर्टनुसार संबंधित मुलीवर अत्याचार झाल्याचे उघड झाले आहे. आरोपीवर बाल लैंगिक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी आरोपी हमजा आसिन दाभिळकर याला अटक केली असून पोलीस पुढील तपास करत आहेत.